तर नमस्कार मित्रांनो, गावरान जिव्हाळा या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आज आपल्याला टेंट हाऊसला कलर करायचे. तर त्या कलरसाठी आहे नाही का, तर पहिल्यांदा आपण आहे नाही का, हे जे एंगल मटेरियल आहे सगळं घासून घेणार आहे. हे बघा, याला हे असे फोड फोड येलेत नाही का, तर हे पूर्ण आपण घासून घेणार आहे. हे सगळं घासून मग अशा पद्धतीत करून घेणार आहे आणि याला कलर देऊन आणि पेंटिंग करणार आहे. म्हणजे आता हे सगळं आपण घासून घेणार आहे सगळ्या बाजूने, मग खालून इकडून सगळं कलरिंग करून घ्यायचे आपल्याला. सगळं घासून वगैरे झालं का, आणि टेंट हाऊसच्या एकदम जवळ, हे बघा, एकदमच जवळ पाणी, हे बघा. आणि इकडनं जाळी पण आपण लावून घेणार आहे आता, कारण लहान लहान पोरं येतात, त्याच्यामुळे पुढं जाऊ नये म्हणून ती जाळी पण लावून घ्यायची आहे. आणि <clears throat> तर हे बघा, टेंट हाऊसच्या एकदम जवळ पाणी, बघा हा कोपरा आहे. आणि इकडून पण असं बांधून घ्यायचे आणि इकडून जाळी टाकून घ्यायचे. तर हे बघा, हे बघा, इकडे समोर पाणी आहे. हे बघा, एकदम जवळ पाणी आहे टेंट हाऊसच्या. आणि हा रस्ता होता जुना, त्या रस्त्यानेच पुढं खाली पाणी आहे. हे बघा, इकडं हा आद्यक्रांतीवीर राघोजी भांगरे जलसेतू आणि हा इकडं आपला टेंट हाऊस. हे बघा, इकडं मस्त एकदम जवळ पाणी आहे, हे बघा. आणि धरण आता फुल भरलंय, एकदम जवळच पाणी आहे. आता जरासं घाण वगैरे झाले, ते आज आपण फवारा मारणार आहे तणनाशक. म्हणजे सगळी हा कुठं? तर अनुश्री ना आयुष सांगायला आलाय का गाडी आले, तर मग बघू आता वर जाऊन बघू कायची गाडी आहे तरी आले. खाद्याची पण गाडी येणार होती. हे बघा, इकडं अनुश्री त्या ती वर आपलं का काम करायचे आता नाही का. हा, तू चालत नाही, मी काम करीत आहे. बघ, पळ तिकडून. तर हे बघा, या अशा पद्धतीत आता घासून घेतलंय. मी चष्मा लावलाय कारण कसं आहे, डोळ्यामध्ये आहे नाही का उडायची भीती आहे, तर त्याच्यामुळं मग चष्मा लावून घेतलाय. कारण बऱ्याच वेळा कसं बारीक बारीक कण आहेत ना धुळीचं किंवा मग ते घाण आहे त्याला चिटकेल, तर ते गंज पकडेल नाही का, तर ती उडत आहे डोळ्यामध्ये, त्याच्यामुळे चष्मा लावणे गरजेचंच आहे. असं काही काम करायचं असलं का. अनुश्री पळाली वरले, तिच्याकडं वर हवा जात होती त्याची, तर हे वर घाण नव्हती तिच्याकडे उडत.
धूळ वर जातं ते, मग ते लगेच वर पळून गेले. मस्त प्रकारे असं आहे ना, एकदम पूर्ण एकदम व्यवस्थित घासून गेले. घासायचं काम चालू आहे म्हणजे, आणि फार थोडंसुद्धा हे नाही. मग याच्यावर आपण नंतर आहे नाही का हळूहळू नाही का कलर देणार आहे. कलर कसा देणार आहे आणि त्याच्यावर पेंटिंग कोणती काढणार आहे हे पण एकदम व्यवस्थित करणार आहे आज. तर त्याच्यावर नाही का मला वारली पेंटिंग काढायची, तर ती एकदम भारी वाटत आहे. रेड ऑक्साईडवर सफेद कलर द्यायचा, रेड ऑक्साईड कलर मारला का सफेद कलरमध्ये ती पेंटिंग काढायची. बघू आता आपल्याला जमत आहे का नाही, पण प्रयत्न करायला काय आपल्याला अडचणच नाही, प्रयत्न करू आपण. तर आता हे जे आपलं हे जे लोखंड आहे क्रॉस, तर हे सगळं घासून झालंय. तर मग आता आपण हे नाही का याला कलर देणार आहे, म्हणजे आता रेड ऑक्साईड मारणार आहे, मग त्याच्यावर ते चित्र काढणार आहे आपण. तर ते चित्र कसं काढतंय ते पण व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर आता आपले हे क्रॉस घासून झालाय सगळा आणि त्याला कलर द्यायचे. तर मग कलर देऊन तो कलर सुकला का मग त्याच्यात आपण हे टाकणार आहे, चित्र काढणार आहे. तर चित्र कसं काढणार आहे ते पण व्हिडिओमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता आपण कलर देऊन घेऊ. रेड ऑक्साईड आणलाय आणि हा रेड ऑक्साईड ॲसिन पेंटचा आहे. तर या बघा, मस्तपैकी आता आपला कलर पण बसत आहे आणि आपण डबल हात देणार आहे. एकदा दिला का त्याच्यावर परत दुसरा पण हात देणार आहे, म्हणजे मग कलर आहे नाही का आपला एकदम व्यवस्थित कलर होणार आहे. ते दिसायला पण आपला टेंट हाऊस आहे नाही का एकदम भारी दिसणार आहे. आणि कलर ना काय होत आहे मग रेड ऑक्साईड आणि कलर मारलं नाही मग त्याच्यात नाही का परत गंज पकडीत नाही, म्हणजे पाण्यानं काही असंही नाही का खराबच होत नाही, म्हणजे त्याला आयुष्य परत आयुष्य वाढत येते. त्याच्यासाठी आपण हे नाही का एकदम भारी म्हणजे चांगल्या प्रकारे कलर रेड ऑक्साईड पण आणलाय. मस्तपैकी असं घेतलं द्यायला चालू केलंय.
हे बघा, आपले नाही का हे सगळं कलर देऊन पूर्ण झालाय. तर आता आपण हे नाही का, तर हे बघा, कलर देऊन सगळं आता आपण हे नाही का पेंटिंग करणार आहे. तर पेंटिंग कशी करणार आहे तर मी व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवतो.
पप्पा इथं पुढं सरका ना.
दुसरा हात इकडे दे.
हो.
खाली वर नको ना करू. तो हात तिकडे दे ना खाली. सगळं हलवून दिला तू.
आधी हवा आहे. मला अख्खा सांडला.
त्या ठेवून दे इकडे.
पप्पा, मला हाताच्या लागलाय.
आणि इकडे पुसा आहे. बरोबर. हे बघा, इथं नाही का आपल्याला आयुषला नाही का धरताच आला नाही, इथं बसून आहे नाही का खाली उभा राहून त्याला बरोबर येत होता, पण मग हे सगळा चुकीचा होऊन गेला. आता इथून आहे नाही का वर सगळा चुकीचा झाला आहे. तर त्याच्यावर आपण हे नाही का रेड ऑक्साईड मारून आणि परत परत मग हे नाही का परत आपण व्यवस्थित करून घेणार आहे. आणि याच्यावर आत्ता जर रेड ऑक्साईड मारला तर तो कलर लगेच चेंज होईल. मग याला नाही का वाळून देऊ, म्हणजे मग जेणेकरून मग असंच इकडं जसं झालं आहे अशाच प्रकारे दिसेल. चलता काय नाही. तर हे बघा, हे अशा पद्धतीत आपण आता पेंटिंग केलं आहे. हे बघा, वारली पेंटिंग आहे, एकदम मस्त केलं आहे. आणि नक्कीच कशी झाली ही वारली पेंटिंग नक्कीच कमेंटमध्ये नक्कीच सांगा. हे बघा, अशा पद्धतीत केले. थोडंसं आयुष कोणी नाही का त्याला धरता आला नाही, त्याच्यामुळे ना थोडं हल्ल्यामुळं ते थोडी खालीवर झाली. तर चला काय नाही. आणि हे बघा, इकडं ते ब्रश आणि कलर आणि त्या इकडं ठेवला आहे. आणि आयुष आता हात धुवून आलाय, हात धुवून येले. ते खाली बघ ना, खाली कलर लागल. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.